30 डिसेंबरला वर्षातील सगळ्यात मोठी अमावस्या आणि वर्षातली सगळ्यात शेवटची अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या आहे. सोमवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा त्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सगळ्यात आधी तर अमावस्या हा कुठला वाईट दिवस नाही आहे. अमावस्या दिवस हा खरं तर पितरांना समर्पित असतो, पितरांची सेवा करायची असते आणि जेव्हा सोमवती अमावस्या येते तर तेव्हा आवर्जून आपल्याकडनं पितरांसाठी दान, धर्म, कर्म, त्याच्याच बरोबर भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायला हवा. बघा, जेव्हा बऱ्याच अशा कमेंट्स येतात की मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, एखादा व्यसनी व्यक्ती आहे, एखादा बाधित व्यक्ती जर तुमच्या घरात असेल तर नक्कीच तुम्ही 40 दिवसाची शिवमहिम्न किंवा रुद्र अभिषेक करून भगवान शंकरांची सेवा करून त्याचं तीर्थ मुलांना दिला गेला जातं. तुम्हाला जर हे शक्य होत नाही तर आवर्जून सोमवती अमावस्येला रुद्रपठण करून किंवा भगवान शंकरांचं शिवमहिम्न आहे, रुद्रपठण आहे, हे करून तुम्ही ते जे जल आहे ते मुलांना पठण करून मुलांना ते तुम्ही देऊ शकता. त्याच्याच बरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा महिलांची अशी समस्या असते की ताई आमची मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करता, रागीट आहे, तापटपणा करता, तर त्यांच्यासाठी काहीतरी सेवा सांगा, उपाय सांगा. लक्षात घ्या, अमावस्या हा दिवस आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील नकारात्मकता काढण्याचा महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या मुलांवर भात उतरून टाकायचा आहे. भात उतरून टाकणं म्हणजे याला उतारा करणं असं सुद्धा म्हणतात. तो कसा करायचा तो तुम्हाला सांगते. आता हा जो उपाय आहे ना, हा दुपारी 12च्या आतच करायचा आहे बरं का. म्हणजे 12च्या आत मग तुम्ही सकाळी करा, अगदी 12च्या आत तुम्हाला करायचे आहे, 12 नंतर करू नका. 12 नंतर करताच नाही येणार. मग तुम्ही म्हणाल ताई मग आम्ही आत्ता व्हिडिओ पाहिला मग आत्ता करू का नाही. हा उपाय 12च्या आत करायचा असतो. थोडासा भात शिजवायचा, आदल्या दिवशी भात शिजू का नाही, तर तो अमावस्याच्या कालावधीमध्ये तो भात शिजवायचा असतो, ज्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे. साधा भात शिजवायचा आणि तो मुलांवरनं उतरून 7 वेळा टाकायचा. उतारा करताना किंवा मुलांवरनं उतरून टाकताना मनात असंच धरायचं की माझी मुलं आता हट्टी, तापट, त्यांचा जो काही स्वभाव आहे तो कमी होणार आहे आणि ते शांत होणार आहे. बऱ्याच महिलांनी हा छोटासा उपाय करून पाहिला आहे, त्यांना त्यांचा अनुभव आलेला आहे. आता ताई आमच्या घरात 4 मुलं आहे, मग प्रत्येकाचं एका वाटीत आपल्याला आपल्या घरातल्या मुलांची क्वांटिटी समजते, एवढे एवढे मुलं आहेत. तर तुम्ही एक मुलगा असेल, 2 मुलगा असेल, एकाचा उतारा सगळ्यांवरनं करायचा नाहीये. प्रत्येकाला छोट्या छोट्या वाटीभर तुम्हाला भात घ्यायचा आहे, तो उतरून तुमच्या गच्चीवर टाकायचा आहे, गच्चीवर ठेवायचा आहे. पशु पक्षी प्राणी कोणी असेल तर ते खाऊन जातील. कावळ्याचा घास जो आपण पितरांसाठी काढतो तर तो वेगळा असतो आणि हा जो मुलांसाठी करणार आहे तो वेगळा आहे. आता असं होतं ना की गच्चीवर सुद्धा आपल्याला ठेवू देत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, मग तुम्ही तुमच्या गॅलरीत, तुमच्या बाल्कनीमध्ये तो भात ठेवू शकता. पशु पक्षी येऊन ते खातील आणि नाहीतर तुम्ही प्राण्यांना सुद्धा तो खाऊ घालू शकता, गाईला सोडून मग तुम्ही कुत्र्याला वगैरे तो खाऊ घालू शकता. हा जो उपाय आहे हा उपाय करताना म्हणजे आता मी माझ्या मुलीवरनं उतारा करताना, हा उपाय करताना मी उपाय करून झाल्यावर किंवा उपायाला सुरुवात होतानाच मला कोणाशी बोलायचं नाही, गप्पा वगैरे असं काही गप्पा टप्पा मारत बसायचं नाही. उतारा करून झाल्यावर आता समजा जर मी गॅलरीत ठेवणार आहे तर ते गॅलरीत ठेवून झाल्यावर मग हातपाय धुवायचे आणि नंतर बोलायचं. थोडक्यात काही संपूर्ण प्रक्रिया होईपर्यंत तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही आहे. आता सतत आजारी व्यक्ती आहे, बाधित व्यक्ती आहे, तापट कोणी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही संध्याकाळी जर तुमच्या घरात जर कोणी असं असेल की खूप त्रास देतो, बाहेरची बाधा जर त्याला असेल, जर तुम्हाला असं वाटतं आहे किंवा सतत आजारपण, सतत आजारी असेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. आता हा नारळाचा उतारा करणं म्हणजे काही बाहेरची बाधा, काही आपण काही तांत्रिक बिंत्रिक उपाय नाही करत आहे. नारळ घ्यायचं, त्याच्यावर त्रिशूळ काढायचं, ते त्रिशूळ काढल्यावर शेंडासमोर असावा आणि 7 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा उतारा तुम्हाला करायचा, जो केंद्रात सांगितला जातो आणि आपणही तो करतो. आणि ही सेवा आहे कारण महाराजांचं नामस्मरण आपण याच्यातून आपलं होतं. तर हा उतारा तुम्ही संध्याकाळी करू शकता. आता अमावास्याच्या दिवशी आपल्या घरात पंचगव्य असेल, जे लोक केंद्रात जातात, पंचगव्य म्हणजे गाईच्या 5 पदार्थापासून बनलेलं एक असं पावडर आहे जी अतिशय चांगली आहे, 5 रुपयाला मिळते, ती 2-3 महिने आरामशीर जाईल. तर अमावास्याच्या दिवशी तरी आपल्या आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकायचं. ताई आमच्या घरात पंचगव्य नाही, मग काय करायचं? मग अशा वेळेस तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता. पंचगव्य टाकल्याने काय होतं ना, कधी कधी बघा अंग जड पडतं, काही करू वाटत नाही, कंटाळा येतो किंवा एखादी सतत कटकट होती आहे, एखादा व्यक्ती वाईट मार्गाला जात आहे, अशा वेळेस ना त्याच्या आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकायचं. किंवा आपल्याही घरात भांडण होत आहे, आता तुमचं कोणाशी तरी भांडण होते वारंवार आणि आपल्याला वाटतं की शांतता असावी, ते पंचगव्य अतिशय एवढंसं ते पंचगव्य टाकायचं आणि ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि मग आंघोळ करायची. हे तुम्ही करून बघा, खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. ज्यांच्याकडे पंचगव्य नाही त्यांनी थोडीशी पिवळ हळद टाकायची आहे आणि हळद टाकून आंघोळ करायची आहे. आता हळद तर प्रत्येकाच्या घरात असेल, पंचगव्य नसेल तर हळद असेल, पण पंचगव्य ना आपल्या घरात असावं, खूप चांगला. इव्हन आपण आपल्या फरशीमध्ये म्हणजे फरशीच्या पाण्यामध्ये सुद्धा पंचगव्य टाकून फरशी पुसावी. खरंच नकारात्मकता, काही एक निगेटिव्ह वाईब्स असतात, त्या हळूहळू कमी होण्यास मदत होते. तर उद्या आपल्याला भगवान शंकरांच्या उपासनेबरोबर हे दोन सुद्धा आपल्याला करायचं आहे. काही ठिकाणी कर्पूर होम केला जात नाही, मग काही ठिकाणी काय होतं की अमावस्याच्या दिवशी नारळ घेतात, त्याच्यावर 2-3 कापराच्या वड्या टाकतात.
संपूर्ण घरभर तो नारळ आपल्याला घेऊन फिरायचा असतो. आतापर्यंत मी तरी कर्पूर होम केला आहे, पण बऱ्याच वेळा महिलांना असं होतं की आम्हाला नाही इतका वेळ प्रत्येक वेळेस तो कर्पूर होम करत बसा. मग काय करायचं, अमावस्येच्या दिवशी नारळ घ्या. आता याला नारळच लागतो, याच्याशिवाय काय तो होणारच नाही उपाय. शेंडा देवाकडे असावा 3-4 त्याचा. आता मग तुम्ही म्हणाल मग ते नारळाचा शेंडा वगैरे काढायचा, कारण शेंडा वगैरे काही काढायची गरज नाही. 3-4 कापराच्या वड्या, ॲटलिस्ट 7, 8, 10 मिनिटं तो कापूर होईल. आता हा जो आहे ना उतारा तुम्ही स्वतःच्या घरातच करा, भाड्याच्या घरात काही करू नका, कारण आपल्याला आपलंच करायचं आहे. तर भाड्याच्या घरात केल्यावर लक्षात घ्या, कुठला पण उतारा करताना रेंटच्या घरात, भाड्याच्या घरात तुम्हाला उतारा करता येत नाही, कारण आपण तिथे भाडेतत्वावर राहतो. त्यांचा उतारा करणं म्हणजे त्या घराचा उतारा करणं म्हणजे त्यांचा उतारा करण्यासारखं होईल. तर मला तरी वाटतं आपण आपल्या घरात असेल तरच तुम्ही हा उपाय करा. तुमच्या घरात जर निगेटिव्ह वाईब्स आहे, कटकटी होत आहे ना, सतत सतत भांडण, तर तुम्ही हा उतारा, हा जो उपाय आहे हा करू शकता. आता काय करायचं आहे, नारळ घ्यायचं, त्याच्यावर 4-5 कापराच्या वड्या टाकायच्या. संपूर्ण घरभर, शौचालय सोडून, टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरभर तो नारळ तुम्हाला घेऊन फिरायचा असतो. आता मग हे करताना काय करायचं, कोणी महामृत्युंजय मंत्र म्हणतं, कोणी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करतं, किंवा एक आपण असतं बघा की आता समजा मी महामृत्युंजय मंत्राचं पठण करते आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत असताना मनात एक सकारात्मक की हा जो उपाय करू ना माझ्या घरातली सगळी कटकट, निगेटिव्हिटी, बाहेरची बाधा, संकट काय जे असेल ते सगळं जाणार आहे, असं मनात बोलताना नामस्मरण करता करता तुम्हाला हे संपूर्ण कर्पूर होम आपल्या घरात जाळायचा असतो आणि घरात जाळून झाल्यावर तो तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायचा असतो आणि संपूर्ण तो शांत झाला की नंतर तो जो काही तुमचा नारळ आहे तो तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. हा जो उपाय आहे हा केला जातो. पण मी खरं सांगते, मी केंद्रातल्या सांगण्याप्रमाणे कर्पूर होमच मी करायची. आता ते करत नाही कारण तसं काही होत नाही किंवा भांडण वगैरे हा काही प्रकार नाही, पण हो त्याचा अनुभव खूप सुंदर आहे, बऱ्याच महिलांना आलेला आहे. ज्यांना ते करणं शक्य होत नाही त्यांनी ह्या पद्धतीने करावं, दर महिन्यातून एकदा करावं, मग परत नारळाचा खर्च वगैरे अशा काही गोष्टी जर तुमच्या मनात असेल तर सुंदर सेवा काय आहे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. संध्याकाळची वेळ झाली, देवापुढे दिवा लावला की पिवळी मोहरी सगळ्यात सुंदर सेवा, सगळ्यात प्रभावी सेवा, पिवळी मोहरी घ्यायची हातामध्ये, मी आधी पण माहिती सांगितलं आहे परत थोडक्यात सांगते. मोहरी घ्या, पिवळी मोहरी, त्याच्याबरोबर रक्षा घ्या, 11 वेळा कालभैरवाष्टकम, 11 वेळा वल्गासुक्तम हे सुंदर पठण करायचं आणि घराच्या कोपऱ्यात ते तुम्हाला टाकायचं आहे. खूप सुंदर उच्च कोटीची सेवा आहे. नारळाचा खर्च ज्यांना वाटत असेल की नारळ खूप महाग आहे त्यांनी हा उपाय करा, खूप सुंदर आहे आणि दर अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा असतो. ज्यांना ते शक्य होत नाही त्यांनी दर महिन्याच्या अमावस्येला आपल्याला जो कर्पूर होम आहे किंवा देवासमोर जो नारळ आपण जाळतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.